शेतकरी बंधूंनो, जसं प्रायमरी फिल्टर बोरवेलसाठी उपयुक्त आहे, तर हे actually semi automatic screen filter आहे कोठारीचं आणि हे फिल्टर कंपल्सरी असते. हे सेकंडरी फिल्ट्रेशन आहे आणि हे कंपल्सरी आहे तुमच्या ठिबक सिंचन संचामध्ये. तर या फिल्टरचा उपयोग असा आहे की तुम्ही ज्यावेळेस रेग्युलर स्क्रीन फिल्टर फिट करता आणि हे semi automatic screen filter fit करता, याच्यामधला बेसिक फरक हा आहे की रेग्युलर स्क्रीन फिल्टर तुम्हाला उघडून साफ करावं लागतं आहे. तुम्हाला रेग्युलर स्क्रीन फिल्टरमध्ये हे कळत नाही की तुमचं फिल्टर चॉक झालेलं आहे म्हणून. आणि खूप शेतकरी काय करतात की जाळी दरवेळेस साफ करावं लागते म्हणून ती जाळीच काढून टाकतात आणि जाळी काढून डायरेक्ट ठिबक सिंचन चालवतात. तर जाळी काढून ठिबक सिंचन चालवल्यानंतर तुम्हाला जे काही आतमध्ये माती वगैरे येते तर ती डायरेक्ट तुमच्या ठिबक सिंचन संचामध्ये जाऊन तुमचा ठिबक सिंचन संच चॉक होतो. तर या फिल्टरचा तुम्हाला फायदा हा आहे की हे फिल्टर साफ करण्यासाठी तुम्हाला उघडण्याचं काम पडत नाही. या फिल्टरमध्ये परत तुम्हाला एक इंडिकेटर आहे, तर हे या ठिकाणी इंडिकेटर आहे, तर हे इंडिकेटर तुम्हाला दाखवते की तुमचं फिल्टर आता चॉक झालेलं आहे म्हणून. हे जे लाल इंडिकेटर आहे हे वर येते ज्यावेळेस तुमचं फिल्टर चॉक होईल त्यावेळेस, आणि त्यावेळेस तुम्ही ओळखायचं की आता हे आपलं फिल्टर चॉक झालेलं आहे. फिल्टर चॉक झाल्यानंतर तुम्हाला करायचं काय आहे की तुम्हाला हा फक्त वॉल उघडायचा आहे. हा ड्रेन वॉल म्हणतात याला, आणि हा ड्रेन वॉल तुम्हाला असा उघडायचा आहे आणि उघडून हे जे हँडल आहे हे हँडल तुम्हाला अशा पद्धतीनं अँटी क्लॉकवाईज फिरायचं आहे आणि परत तुम्हाला हे हँडल क्लॉकवाईज फिरवायचं आहे. बस, तुमचा फिल्टर साफ झाला. आणि फिल्टर साफ झाल्यानंतर परत हा ड्रेन वॉल तुम्हाला बंद करून टाकायचा आहे. तर एका मिनिटात कुठेही ठिबक सिंचन संच बंद न करता तुम्हाला हा फिल्टर चालूमध्ये साफ करता येतो. आता या दोन्ही फिल्टरचं वैशिष्ट्य काय आहे, तर तुम्हाला हायड्रोसायक्लोन फिल्टर देखील चालूमध्ये साफ करता येतो आणि हा फिल्टरसुद्धा तुम्हाला चालूमध्ये साफ करता येतो. कुठेही तुम्हाला ठिबक सिंचन संच बंद करण्याची गरज पडत नाही, एलिमेंट काढून बाहेर काढून ठेवायची गरज पडत नाही. तुमच्या ठिबक सिंचन संचाचं आयुष्यमान वाढवण्यासाठी अतिशय महत्त्वाचा फिल्टर आहे हा. धन्यवाद.